घरापासून सांगितलंय मला की इथे आली की पहिले कचोरी पाहिजे.
हात हात कशा पुसायचे?
आणि
माझ्यासारखंच ड्रेसला पुसलं की मोकळं.
आणि
हाय, हॅलो, नमस्कार, मी अबोली. काय नवीन वाटतंय आज व्हिडिओ मध्ये?
सो गाईस, तुम्ही म्हणाल अरे आजची सुरुवात आबोलीने केली आहे, तर हो अबोली आज झालेली आहे. आणि आता आम्ही सगळेजण जातोय शेगावला, म्हणजे अबोली, प्रतीक, मी, अंकुर आणि शंभू. आई पप्पा मात्र आज घरी राहणार आहेत. शंभू सगळ्यांना बाय करा.
इकडे बघ शंभू, बाय,
आज शंभू कुंकू वगैरे लावून तयार आहे आमचा.
Let's go. ओ टुंटू टुंटू,
ओ टुंटू लावलाय, असं
चला शेगावला जाऊयात. चला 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 शंभू राजे, कमान कमान. कधीचे शंभू राजेला माझ्या व्हिडिओत बघितलेला नाही लोकांनी.
पटकन त्याला पप्पा गाडी धुवायला बोलत आहे.
शंभू बेबी, चला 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 शेगावला जायचे. भूर दादा आणि काजल येत आहे आमच्या सोबत. या लोकांच्या इथे गप्पा चाललेल्या आहे. काय शोधते मम्मी? आमच्या बॅग्स बघा, आम्ही फक्त 4 जण जाणार आहे. बॅगा बघितल्या का?
कोणाला खूप काही असं खुर्च्या आणि बेलच्या पाहिजे असतात मध्ये असं काही
4 लोक जाणार आहे. बॅगा बघा,
बॅगा बघा. नाही आमचे आमचे फक्त या दोनच आहे, हे सगळं बाकी आबोलीच आहे.
माझे 2-3च आहे का?
माझ्या हे आणि हेच आहे फक्त.
चल हे बघ.
ओला होऊ नको
आणि हे आमचा दादा इथे मस्त गाडी दोघं धुतोय.
खाली बस आणि ओला होऊ नको.
लवकर दूर आणि चांगली धूर आहे.
चला येतो आम्ही जाऊन.
हो हो,
चला येतो, बाय बाय.
चला बाय करा आजी आजोबाला.
बाय बाय बाय
मी येतो म्हणा बूर जाऊन.
बाय. चांगला निवांतपणे दर्शन करा.
सांग, बूर जाऊन येतो.
हो, भेटू परत. तुमच्या आठवण येईल.
थांब भाऊ बघ.
एप्रिल मध्ये आपण सगळे जाऊ हा. आई बाबा पण येणार आहेत.
काय घ्यायचं मग? कांदा कचोरी घ्यायची का?
येस, प्रतीकला पाहिजे.
हा
घरापासून सांगितलंय मला की इथे आली की पहिले कचोरी पाहिजे.
चला, कांदा कचोरी, समोसे, कचोरी, खमण.
काय घेतोय दादा? बिचारे दोघ जण वेटिंग वर आहे. जावयाचे लाड चाललेले आहे बाबा, आपल्याला काही किंमत राहत नाही आता इथे घरी आली की.
वा,
मला काहीच किंमत नाही घरी.
किंमत राहत नाही म्हणे.
तुला किंमत आहे म्हणून मला आहे.
बापरे, डायलॉग टाकला,
हे बरोबर बोलला तो.
डायलॉग टाकला त्याने.
दोन घेऊन जा तुझं.
राजांसाठी शेव आली आहे, आमच्यासाठी आहे. काय पार्सल आणलं गेला का रोहिणीतून?
हो, आणि माझी कुठे
बरं झालं आणलं, समोर ठेवली आहे ना ते पण ऊन लागते.
तेव्हा समोर ठेवली.
कशी ठेवली त्याने?
सो गुड मॉर्निंग तुम्हाला. शंभू राजांची झोप झाली आहे. झोप झाली आहे का? काय खायचंय? केक खायचाय का? केक कोणी आणला? आत्याने. काय
शेगाव नगरीत आपले स्वागत आहे.
शेगाव मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि आता आम्ही चाललो विसाव्याच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्हाला रूम घ्यायची आहे. अबोली गेलेली आहेत रूम बघण्याच्या ठिकाणी.
विहार, विहार.
विहार का? ओके, माझा याच्यात गोंधळ होतो विसावा आणि विहारमध्ये. तर अबोली आणि प्रतीक रूम घ्यायच्या ठिकाणी गेलेले आहेत, कार्यालयाच्या ठिकाणी. मी आता जेवणाच्या ठिकाणी थांबते कुपन घ्यायच्या रांगेत आणि अंकुर म्हणजे आप्पा आपला तो जातो आता गाडी पार्किंग करायला. चलायचं?
चलो.
काय जबरदस्ती हसणं, हं? जबरदस्ती कशात हसू येते? हा, अप अँड डाऊन आला. हे बघ कसं आलं आता अप अँड डाऊन. चलो, आलेलो आहोत. मी विहारच्या ठिकाणी आली होती. अबोली म्हटल्याप्रमाणे आम्ही इकडे तिकडे होतो. इथे रूम्स अवेलेबल नाहीये. सो आता जातोय विसावा. रूमचं जरा बघतोय आता. हे अगदी त्या भक्तनिवासच्या समोरच आहे, त्यामुळे आम्ही इथे आलोय. मी पुन्हा जेवणाचं घ्यायचंय, त्यासाठी रांगेत उभी राहिली आहे. आणि अबोली प्रतीक दोघं जण रूम घेण्यासाठी गर्दी आहे. इथे सुद्धा खूप गर्दी आहे. त्या भक्तनिवासला सांगितलं होतं आम्हाला, तुम्हाला 2 तास उभं राहावं लागेल. आता इथलं बघूयात काय. प्रतीक आणि अंकुर दोघं जण जेवायला बसलेले आहेत. आता आमच्यासाठी हे सगळं जेवण जे आहे ना, हे सगळं नेहमीच झालेलं आहे. आवडली का चव तुला?
हो, चांगलं आहे.
तू पहिल्यांदा जेवतोय कारण शेगावच्या संस्थांमध्ये.
हो.
गुळाचा शिरा, 2 भाज्या, साधं सात्विक अन्न आहे पण छान असतं.
चांगलं आहे.
आम्ही जेवण वगैरे करून पुन्हा रांगेत उभं राहिलोय. बघा, गर्दीच गर्दी तर आहेच. त्या गर्दीमध्ये पार तोंडावर ऊन येतंय. शेवटी अंकुरला म्हटलं मला रुमाल किंवा माझी ओढणी तरी आणून दे, अगदी उन्हातच उभी आहे म्हटलं मी. शंभूला आणू नको, अबोली आणि प्रतीक तिकडे उभे, आम्ही दोघं जण इथे. त्याला म्हटलं शंभूला घेऊन तो थांब बाबा बाहेर. रांगेत लागलेले
काय आपल्याला की रूम मिळेल असं वाटत नाही मला, 5 तास लागेल असं म्हणतात ते.
प्रतीकला पहिल्यांदा दर्शन घडतंय आणि महाराज आम्हाला या वर्षी 2025 मध्ये आम्ही सुद्धा पहिल्यांदा आलेलो आहे. मी आहे शंभू. हो बेटा, हो. तर कठीण काम दिसतंय आजचं का रे?
काय करा नाही.
म्हणे सकाळी 7चा जो नंबर लागला होता त्यांना आता 2:30 वाजता रूम मिळाली आहे.
दुपारी 2:30ला.
दुपारी 2:30ला. म्हणजे आपण 2:30ला लागू तर संध्याकाळी 8 आणि 9 होणारच आहे. काय खरं आहे का ते? ए बेटू, उन्हात नको थांबू. बाळाला तर मस्त मजा येते. थोडा वेळ बसू दे म्हटलं, 5 मिनिटं जरा सावलीत. फिरून फारून शेवटी इथे आलो, तरी तू खूप पुढे सरकली आहे. मी उन्हात उभी राहून काही यश मिळणार नव्हतं, शेवटी इथे आलो. बरं वाटलं ना, साधा सिंपल ड्रेस घालून आली ते.
साडी नेसणार होतो.
आईची इच्छा होती पहिल्यांदा दर्शनाला जातोय लग्नानंतर साडी नेसावी. तिला आम्ही म्हटलं तिथे जाऊ, रूम वगैरे घे, मग तू चेंज कर, कारण आज रूम मिळणं कठीण झालं, इतकी गर्दी आहे. तो प्रतीक बसला होता, तो आता बाहेर गेलाय, मी बसली जागेवर. जरा इथे बरं आहे, तिथे तरी उन्हात उभं राहावं लागत होतं.
गर्दी वाढली
मध्येही बसून झालं, आता आम्ही बसलोय बाहेर. हा शेकतोय स्वतःला.
तातू तातू तातू.
आणि अजूनही आमचा नंबर लागला नाही. आशा करतोय पटकन लागेल, रूम मध्ये जाता येईल. शंभू राजांचंच खेळणं चाललंय, काय खेळतंय बघा.
इथे तरी पुढे सरकली रांग.
आ
इथे तरी पुढे रांग सरकली. आपण गेलो तिथे 4-5 तास म्हणे. काय खरं होतं?
हो थांब.
त्यापेक्षा वापस येऊन गेलो.
आ कोणी मम्मी म्हटलं की त्याला आनंद होतो, तोही मम्मी म्हणतो. हे बा, या ज्या लावल्या आहेत ना दोऱ्या, त्यांच्या मधून घुसायचं आणि इथे जायचं आणि मग असं खेळायचं काम चाललंय. हे सगळे बाकीचे दादा ताई खेळतात आहे ना, म्हणून तोही घुसलाय आणि तोही खेळून राहिलाय. हे बाकीचे पोरं दिसताय त्याला, त्या लाईन मध्ये कोणी नाही आहे ना. हे बा, आपण तिथून बघ बर का त्याला जरा. हे पोरं पोरं सगळे. हे बा, हे बघ किती स्वतःला हिरो समजतोय तो.
तेव्हा आनंद
शंभू
निघता येत नाही.
तिथून तिने सांगितलं पुढून ये. हा आता जाईल हिरो तिच्या मागे.
काहीच बोलू नको, ती काढेल त्याला बाहेर.
कडे घे, कडे घे म्हणतोय तिला,
कडे घेऊन मला बाहेर काढ
कडे घे म्हणे तिला. हात धर त्याचा, हात धर, हा हात धर त्याचा.
आणि काढ बाहेर. कडे घे.
इकडे आई कुठे आहे? चला या. हा गुज. वा रे वा, thank you म्हणून दे ताईला. लाईन दिसते ना, ही सगळी इथे रूम घेण्यासाठी आहे. मधला हॉल खूप मोठा आहे, तरीही ही एवढी लाईन आहे बाहेर. तर आणि इथे ना जरा बसण्याची सोय नसल्यानं सगळेजण बघा असे असे उन्हात बसलेत. गाड्या पार्किंग तर आहेच, पण आपणही उन्हातच आहोत आज. दाखवायची. दादा कसा ओरडला? कसा ओरडला? असं ओरडला. तुझं नाव काय आणि नीट सांग.
तुझं नाव सांग.
इकडे बघ, नाव सांग, नाव सांग. मो.
म.
तुझं नाव म आहे आणि दादाचे नाव काय तुझ्या?
चंबू. श श श.
हर्षा. आणि हात कसे पुसायचे? हात हात कसे पुसायचे?
आणि
माझ्यासारखंच ड्रेसला पुसलं की मोकळं.
आणि झटकायचे कसे हात?
आणि हात कसे झटकायचे? हात झटकायचे कसे? असे असे. तोंड कसं पुसायचं? पुन्हा हात झटका. असे असे असे. Good girl, good girl. याला त्यांची बाडी लय झाली. Blue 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 blue. सापडली ग.
सापडते याला काय कर.
सापडली ग बाई. अजूनही आम्हाला रूम मिळालेली नाही, आम्ही प्रतीक्षेतच आहोत. लिखी आलेली आहे शेगावला. अर्धा पाऊण तासात आपल्याला रूम मिळेल. बा, आमच्या बंड्याला झोप यायला लागली आहे. चल आता आपण इथे बसून शंभूला मी झोपवून देते, म्हणजे शंभूची तरी झोप होऊन जाईल अर्धा तास का होईना. शंभू राजेंना शेवटी झोपवून दिलं. माझ्या मागे कॉलेजची ट्रिप आहे. कॉलेजच्या मुली फोटो काढणं सोडून मॅडम लोकांचं चाललेलं आहे. ये स्टाईलचे फोटो, वो स्टाईलचे फोटो, असं करत मॅडम फोटो काढतात. ते मुली बिचाऱ्या आपल्या फक्त फोटो क्लिक करून देण्याचं काम करतात ते बरं का. या ज्या मुली आहेत ना या, आणि त्यांच्या मॅडम्स आहेत. सो राजेश झोपले, शंभूचे आबली केव्हाची उभी होती, शेवटी ती बाहेर आली. आता तिचा दादा बसलाय आणि आबोली आणि प्रतीक बाहेर, आणि मी दुसरीकडे जिथे शांतता आहे म्हणून इथे आली, तर इथे मॅडम लोक गोंधळ करतात. ते अथक परिश्रमानंतर आता अबोली होती, त्याच्यानंतर आता हा बसला आणि आता आम्हाला रूमची किल्ली मिळालेली आहे.
फायनली हा आवाज ऐकण्यासाठी 4 तास लागले, 4 तास.
काय करणार त्याला आता, गर्दीच एवढी आहे. बसा मग आता. आता यांचे चालले आहेत नाश्ता, तिघ जणांनी मिळून साबुदाणा आणि पोहे असे नाश्ता केलेला आहे. त्यातले दूध बिस्किट खाऊ घालावं लागेल म्हणून. राजे आमच्या आज अजूनही झोपलेच आहे. चला
सरळ बसव नको.
चला. अरे वा, किती छान दाखवला प्रतीक मामाने अजून. <laughs> चलो. हा, कर कर कर, झोपून घे शंभू. कसा कसा पडा, पडले बघा कसे सगळेजण हळूहळू होत होत टेकत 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 टेकवली शेवटी. <laughs> सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.